मराठवाड्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी घुसल्यामुळे अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त झाले आहेत. राजकीय पुढारी हे वरवरची पाहणी करून सरकार पाठीशी असल्याचे सांगून मोकळे होत आहेत, परंतु आजपर्यंत अद्यापही कोणतीच मदत मिळाली नाही. कृषी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी तर मात्र संकटाच्या काळातही मनमानी कारभार चालू केला आहे. अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव या ठिकाणी मोठी अतिवृष्टी होऊनही कृषी विभागाकडून मात्र या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात पंचनामा करण्याच्या ऐवजी हॉटेलवर बसून पंचनामा केला जात असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. ज्या लोकांना खरी मदत मिळायला पाहिजे त्या लोकांचे पंचनामे केले नसल्याने ढाळेगाव येथील शेतकरी बांधव मात्र आक्रमक झाला आहे. कृषी कार्यालयावर गावकऱ्यांनी मोर्चा काढून याच कार्यालयातील एका तरुण शेत एका तरुण शेतकऱ्याने पंख्याला गळफास घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. संबंधित शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन बहात्तर तासात पंचनामे करा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
कार्यालयात मोर्चा घेऊन आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे जी शासनाकडून शेतकऱ्याची जी फजिती होत आहे, जी फसवणूक होत आहे, ती फसवणूक कुठे तर थांबली पाहिजे. कारण गोरगरीब शेतकरी हा शेतामध्ये राब राब कष्ट करून मरतच आहे आणि गावातील काही पुढारी हे शासकीय अधिकाऱ्याला घेऊन अहमदपूरमध्येच त्यांचे पंचनामे हॉटेलमध्ये करीत आहेत. तरी ह्या गोष्टीला कुठंतरी आळा बसण्यासाठी, गोरगरीब शेतकऱ्याला कुठंतरी फायदा मिळण्यासाठी ढाळे गावातील हे सर्व गोरगरीब शेतकरी आज अहमदपूर कार्यालयामध्ये मोर्चा घेऊन आलेले आहेत. तरी त्यांची सविस्तर जे पंचनाम्याची जे खोटे पंचनाम्याची जी यादी हे कृषी सहाय्यक तलाठी यांच्या मार्फत झालेली आहे, हे आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे की बा बहात्तर तासामध्ये जर ह्या गोष्टीचा तुम्ही न्याय निवाडा जर नाही केला तर आम्ही बहात्तर तासानंतर आम्ही आमरण उपोषण हे तहसीलदार कार्यालयापुढे पुढे आम्ही करणार आहोत. तरी मान्य तहसीलदार मॅडम इथं काही हजर नव्हते, तरी नायब तहसीलदार मॅडमला आम्ही रीतसर सांगितलेलं आहे. कारण ह्या गोष्टीला अतिशय संतापजनक हा प्रकार आहे, कारण शेतकरी गोरगरीब हा निव्वळ असा भिकेला पडलेला आहे. तरी गावातील जे पुढारी आहेत, जे कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, यांना हाताशी घेऊन यांची जे अहमदपूरला यांची जी रक्कम पंचवीस टक्के तीस टक्के बोलले असतील, ते पंचवीस टक्के रक्कम देऊन स्वतःचा फायदा करून घेत आहेत. कारण पंचनाम्याची जी यादी आलेली आहे ती पूर्णच्या पूर्ण खोटी यादी आलेली आहे. त्यांच्या शेतामध्ये अजिबात कसलंच पाणी नसताना रबी येते कुठून, आणि ज्यांना पाणी आहे, जे राब राब राबतील त्यांच्या रबीच्या शेतामध्ये आज येऊन कुणी पंचनामा करायला तयार नाही. तरी तरी आम्ही इथं सविस्तर पंचनामा दिला. शेतकऱ्याची नासाडी झाली आहे. नासाडी ठिकाणी कुठलाही अधिकारी आला नाही. तरी या बहात्तर तासामध्ये तलाठी आणि कृषी सहाय्यक, कृषी जे सहाय्यक जे कोण अधिकारी असतील त्यांना आम्ही निलंबनाची कारवाई इथं केलेली आहे आणि त्यांची मागणी आम्ही केलेली आहे.
सरकार
या चारही अधिकाऱ्याचं आम्हाला तोंड देखील माहित नाही, तोंड देखील माहित नाही.
तो तोंड सुद्धा माहित नाही साहेब.
यांचे नाव तेवढे माहित आहे की फल्ला फल्ला बदली होऊन आलेला आहे.
तलाठी राहत नाही ना, मंडळ अधिकारी सुद्धा राहत नाही.
गावावर यांची एकही हजेरी नाही.
हा
सरपंचाला सरपंच कार्यालयाची यांची एकही नोंद नाही. त्याच्यामुळे आम्हाला यांचं कोण आहेत अजिबात काहीच पता नाही गावाला. त्याच्यामुळे हे सगळे फसवणूक ही शासनाने थांबवली पाहिजे. गावाला कोणी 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 नाही गेलं.
मंडळ अधिकारी येत नाही ना, तलाठी येत नाही. हा. विचारपूस केले की आम्हाला गावं बकळ आहे, चाळीस गाव आहेत, पन्नास गाव आहेत, कुठं कुठं फिरावं म्हणाले.
त्यांना आम्ही फोन केले, आम्ही त्यांना फोन केले, त्यांना फोन केल्यानंतर ते फोन उचलना गेले आणि इकडून तिकडून फोन उचलले तर आम्ही उद्या येतो, परवा येतो, नक्की येतो अशी खोटी माहिती देते.
आणि फोन सुद्धा उचलाय तयार नाही.
प्रत्येकाचा आठवड्यातून एक दिवस गावावर असावा. प्रत्येक आठवड्यातून एक दिवस गावावर असावा
गावावर असावं
असं असं तुम्ही निवेदनमध्ये तक्रार दिलेली आहे का?
प्रत्येकाचा. हा.
तरी पण ह्या ह्या यादीची जाहीर चौकशी होऊन नवीन पंचनाम्याची यादी आम्हाला बहात्तर घंट्यामध्ये झालीच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हा.
नाहीतर पूर्ण शेतकऱ्याचं तहसील कार्यालयासमोर अमर उपोषण राहील, हे आमची तहसीलदार ऑफिस आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.